नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि आता आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. मात्र त्याआधी एक नजर टाकूया एका ब्रेकिंग न्यूजवर. पिंपरीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. सॅनिटायझर बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागल्याची महत्त्वाची अपडेट समोर येते. SVS कंपनीला ही भीषण आग लागली आहे. आगीत तीन जणांचा होरपळून मृत्यू झालाय, तर दहा ते पंधरा मजूर अजूनही या कंपनीमध्ये अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. JCB च्या सहाय्याने काही मजुरांची सुटका केली गेलेली आहे. तर मुळशी तालुक्यातील उरवडे गावातील ही घटना आहे. तीन अग्निशमन दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या. आपण या दृश्यांच्या माध्यमातून देखील पाहू शकतो किती भीषण ही आग आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गोविंद, सध्याची काय परिस्थिती आहे आणि ही आग नेमकी कशामुळे लागली आहे?
प्राची, खरं तर आगी आग लागण्यामागचं कारण शोधलं जाणार आहे. मात्र त्याआधी जर बघितलं तर अत्यंत धक्कादायक ही सगळी घटना आहे. या कंपनीचे जे मालक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार सतरा कामगार आज सकाळी आले होते आणि त्या सतरा जणांचाही अद्याप पत्ता नाही आहे. आणि जेव्हा ही आग लागली तेव्हा सगळ्यात आधी भिंती फोडून काही मजुरांची सुटका करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र अक्षरशः तीन मृतदेह होरपळलेल्या अवस्थेत आता बाहेर काढले गेलेले आहेत आणि इतर जे उर्वरित मजूर आहेत त्यांचाही शोध लागत नाही. त्यामुळे मोठी जीवितहानी झाली असं म्हणावं लागेल. सॅनिटायझर बनवणारी ही कंपनी आहे. या कंपनीला सॅनिटायझर बनवण्याची परवानगी होती का, त्या सगळ्या संदर्भातल्या त्यांच्याकडे परवानग्या होत्या का, याची चौकशी होणं आता गरजेचं आहे. आता जी माहिती आपल्याला अभय चव्हाण या परिसराचे जे तहसीलदार आहेत मुळशीचे, त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार तीन मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत आणि अजूनही JCB च्या सहाय्याने कंपनीच्या भिंती तोडून हे मृतदेह किंवा इतर जे मजूर अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. साधारण पाच ते सात अग्निशमन दलाच्या गाड्या इथे पोहोचलेल्या आहेत. पोलीस प्रशासन आहे, मोठी गर्दी झालेली आहे. मात्र एकूणच ही घटना अत्यंत दुर्दैवी म्हणावं लागेल, मोठी म्हणावी लागेल. या सगळ्या मागचं कारण काय आहे? जेव्हा सॅनिटायझर बनवण्यासाठी काही ज्वलनशील पदार्थाचा उपयोग केला जात होता तेव्हा इतर ज्या सुविधा आहेत त्या इथे होत्या का, किंवा त्या पद्धतीने इथे सगळी
नक्कीच गोविंद, याविषयीची अधिक माहिती आम्ही तुमच्याकडनं घेतोय. मात्र आता आपल्यासोबत अभय चव्हाण तहसीलदार जोडले गेलेले आहेत. अभयजी, काय सांगाल, का कशा प्रकारे ही आग लागलेली आहे आणि या कंपनीला सॅनिटायझर बनवण्याची परवानगी दिली गेलेली होती का? आणि जर परवानगी जरी असेल तरी ही आग नेमकी कशामुळे लागलेली आहे?
Water purifying chemical chlorine base हे प्रोडक्ट तयार करणारी सदरची कंपनी आहे. तालुका मुळशी उरवडे येथे ही कंपनी आहे. आग मशीनमध्ये स्फोट होऊन ती आग लागलेली आहे. प्लास्टिक मटेरियल जास्त असल्यामुळं ती आग पसरली, तातडीने पसरली आणि जी बाहेर होती, आउटस्कर्टला होती लेबर, ती बाहेर निघाली. परंतु ज्या प्राधान्याने महिला होत्या, ॲक्च्युली ज्या कोर एरियामध्ये काम करत होत्या, त्या महिला माझ्या मते सतरा ते अठरा महिला त्यामध्ये सापडलेल्या आहेत.
हम्म.
सॅनिटायझर बनवणारी कंपनी नसून ही वॉटर प्युरिफाईंग केमिकल बनवणारी कंपनी आहे.
बरं अभयजी, मात्र ही आग लागलेली आहे तर ही कंपनी ज्याही गोष्टीची असेल तर तिथल्या मालकांनी किंवा तिथल्या काही लोकांनी याची काळजी का नव्हती घेतलेली की उद्या जाऊन जर का असं काही घटना घडली तर त्यावेळेला कमीत कमी लोकांना आपला जीव नाही गमावा.
क्लोरीन डायऑक्साईड त्याचं रॉ मटेरियल. नाही, निश्चित आता आता हे हो हे सांगता येणार नाही, हे हे बिलकुलच सांगता आता काहीच सांगता येणार नाही, कारण कंपनी पूर्ण जळून खाक झालेली आहे. त्यांनी कुठले प्रिकॉशन्स घेतलेले होते, कुठली यंत्रणा त्यांनी फायर याच्यासाठी लावलेली होती, ते हे काहीच सांगता येत नाही. बेसिकली आता आम्ही धावपळ आमची प्रशासनाची होती की जीविताची हानी वाचावी किंवा किती लेबर आपल्याला वाचवता येते हा प्रयत्न आमचा होता. त्यामुळे आम्ही तो प्रयत्न प्राधान्याने करत होतो. आग नुकतीच विझलेली आहे, धुराचं प्रचंड हे आहे, पण त्यामध्ये आता आम्हाला तीन बॉडीज सापडलेल्या आहेत. तिन्ही बॉडीज आम्ही तातडीने ससूनकडे अँब्युलन्सच्या माध्यमातून पाठवलेल्या आहेत. आता बाकीच्या बॉडीज आम्ही फाइंड आउट करायचा प्रयत्न करतो, परंतु प्रचंड धूर आत असल्यामुळे मध्ये जाता येत नाहीये. थोड्याच वेळात आम्हाला एक ॲक्च्युअल आकडा जो काही आहे की ॲक्च्युअल डेथ त्या प्रकरणामध्ये किती घडलेले ते कळेल आम्हाला.
बिलकुल, नक्कीच. धन्यवाद अभयजी, तुम्ही न्यूज एटीन लोकमत सोबत चर्चा केली त्याबद्दल. तर आपण पाहतोय पिंपरीमध्ये सॅनिटायझर बनवणारी ही कंपनी होती जिला आग लागली होती आणि आता या दृश्यांच्या माध्यमातून या आगीची भीषणता आपण पाहू शकतो. सध्या तरी तीन मजुरांचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, मात्र अजूनही दहा ते पंधरा मजूर आत अडकलेले आहेत आणि या JCB च्या मदतीने या मजुरांना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. आगीचं कारण अद्यापही स्पष्ट नाही आहे. तर एस व्ही एस ही कंपनी होती जिला आग लागली आहे. तर आपले प्रतिनिधी गोविंद वाकडे पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर गोविंद, काय अधिक माहिती मिळते?
अर्थातच ही जी घटना आहे ते अत्यंत धक्कादायक आहे. जसे तहसीलदार अभय चव्हाण आपल्याला सांगत होते की या सगळ्या प्रकाराची म्हणजे आग कशामुळे लागली याची चौकशी केली जाणार आहे. मात्र तत्पूर्वी जी माहिती मिळालेली आहे ती त्यानुसार आतापर्यंत इथून तीन डेड बॉडीज काढल्या गेल्या आणि सतरा ज्या महिला मजूर होत्या त्या याच्यामध्ये अडकलेल्या होत्या. त्यापैकी तीन महिलांची डेड बॉडी मिळालेली आहे आणि उर्वरित ज्या महिला आहेत त्यांचाही शोध लागत नाही. त्यामुळे मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. जिल्हा प्रशासन सतर्क झालेलं आहे. त्याचबरोबर स्थानिक जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन किंवा अग्निशमन दलाच्या गाड्या इथे आलेल्या आहेत. आग आटोक्यात आलेली आहे, मात्र धुराचा प्रचंड लोळ उठल्यामुळे मदत कार्यामध्ये जे आहे ते अडथळे येतात आणि त्यामुळे कुठेतरी जे अडकलेल्या इतर महिला मजूर आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी अडथळे येतात. परंतु आता जी माहिती मिळते त्यानुसार आग ही आटोक्यात आलेली आहे आणि स्फोट झाल्यामुळे, अचानक स्फोट झाल्यामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आपल्याला तहसीलदारांनी दिलेली आहे. त्यानुसार पुढचं बचाव कार्य सुरू आहे. मात्र एकंदरच जर बघितलं तर या परिसरामध्ये, मुळशी परिसरामधले जे एम I D C परिसरातल्या ज्या ह्या कंपन्या आहेत जिथे ज्वलनशील पदार्थाचा उपयोग केला जातो त्या कंपन्यांना परवानगी आहेत का किंवा त्यांची वेळोवेळी तपासणी केली गेली का, हे आता जिल्हा प्रशासनाला बघावं लागणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकार या सगळ्या घटनेची किती गंभीरतेने दखल घेते, जे या घटनेमध्ये मृत पावलेले आहेत त्यांना काही मदत करते का, कारण की अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे.
बिलकुल बिलकुल.
याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. प्राची
गोविंद, आपण पाहतोय की खूप भीषण अशी ही आग आहे, मात्र आता जी काही उर्वरित कर्मचारी या ठिकाणी, कामगार या ठिकाणी अडकलेले आहेत, त्यांचं बचाव कार्य नेमकं कसं सुरू आहे?
प्राची खरं तर आता सगळ्यात महत्त्वाचा हेच आहे की म्हणजे तासाभरापूर्वी ही आग लागली होती आणि तेव्हापासनं आगीच्या धुरामुळे किंवा एकंदरीत आग मोठ्या प्रमाणात भडका घेत असल्यामुळे कोणत्याही वाहनाला किंवा अग्निशमन दलाच्या गाडीला तिथपर्यंत जाता येत नव्हतं.
हम्म
त्यामुळे दुरूनच पाण्याचा फवारे मारून JCB च्या सहाय्याने अक्षरशः मोठ्या ज्या भिंती आहेत कंपनीच्या त्या फोडून तिथून मजुरांना वाट मोकळी करून देण्यात आली होती. जे बाहेर मजूर होते ते अर्थातच वाचलेले आहेत, मात्र आत जे मजूर होते त्यामध्ये सतरा महिलांचा समावेश आहे आणि त्यांचा शोध अद्यापही लागलेला नाही.
हम्म
तीन महिलांची डेड बॉडी मिळालेली आहे. दुर्दैवाने म्हणावं लागेल की ज्या इतर महिला मजूर आहेत त्यांच्याही जीविताला धोका आहे.
हम्म
त्यामुळे मोठ्या स्तरावर बचाव कार्य सुरू आहे, परंतु आणखी मदत लागणार आहे आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन असेल आणि इतर ज्या सगळ्या यंत्रणा असतील त्या जाग्या झालेल्या आहेत.
हम्म
अर्थातच आता अग्नी आगीवर नियंत्रण मिळालेलं असलं तरी धुराचे प्रचंड लोळ उठत आहेत आणि त्यामुळे बचाव कार्यात कुठेतरी एक अडथळा निर्माण झालेला आहे. परंतु तिथे जे आहे आरोग्य विभाग असेल किंवा अँब्युलन्स असतील त्या भागात निघालेले आहेत. तासाभर तासाभरापूर्वीची ही सगळी घटना आहे आणि एकंदरीत जर बघितलं तर मोठी जीवित जीवितहानी या घटनेमध्ये झालेली आहे.
हम्म हम्म बिलकुल.
प्राची
गोविंद, हे जे कंपनीचे मालक आहेत त्यांच्याशी तुमचा काही संपर्क होऊ शकलाय का? त्यांनी काय स्पष्टीकरण दिलंय?
प्राची खरं तर आता प्रशासन हे बचाव कार्यामध्ये आहे आणि मालकाला तात्काळ तिथे बोलवण्यात आलं होतं आणि ते मालक जे आहेत ते पोलिसांच्या सुरक्षित ताब्यामध्ये आहेत. खरं तर ज्यांनी त्यांनी जर हलगर्जीपणा केला तर अर्थातच त्यांच्या विरुद्ध कारवाई केली जाईल. मात्र आता कंपनीच्या मालकाने जी माहिती दिलेली आहे त्यानुसार सतरा मजूर आज सकाळी आल्या होत्या, ज्या महिला होत्या आणि त्या सतराच्या सतरा महिला आतमध्ये होत्या. त्यांचा शोध अजूनही लागत नाही. तिघे तीन महिलांची डेड बॉडी मिळालेली आहे.
बिलकुल.
त्यामुळे नक्कीच.
गोविंद गोविंद अधिक माहिती तुमच्याकडनं आपण घेतोय. आपल्यासोबत आता संग्राम थो संग्राम थोपटे, स्थानिक आमदार तिथले आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संग्रामजी, तुमच्याकडे काय अधिक माहिती आहे? तुम्ही घटनास्थळी भेट दिली आहे का?
नाही, मी सध्या आता मुंबईमध्ये आहे. मला ही माहिती मिळाल्यानंतर सर्व कार्यकर्ते, शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी स्पॉटवरती आहे. बचाव कार्य सुरू आहे. साधारणतः सकाळी एक्केचाळीस कामगार तिथं कामावरती आलेले होते आणि एक्केचाळीस कामगारांपैकी आतापर्यंत सतरा मिसिंग आहेत, त्यातल्या पंधरा महिला आणि दोन पुरुष आहेत.
हम्म. हम्म.
आतापर्यंत साधारणतः आपण पाहत असाल तर एक पाच ते सहा बॉडीज तिथून शोध कार्याला त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत.
हम्म.
आणि केमिकलचा स्फोट झाला असा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी आहे. सॅनिटायझर बनव-, बनवणारी कंपनी आहे.
हम्म. हम्म. संग्रामजी, आपण पाहतो एखाद्या मोठ्या ठिकाणी, मग तो दवाखाना असू द्यात किंवा इतर कुठलीही कंपनी असू द्यात, त्या ठिकाणी जर मोठ्या संख्येने लोक काम करणारे असलेत तर त्या ठिकाणी फायर ऑडिट होणं फार गरजेचं असतं. तर अशी काही सुविधा या ठिकाणी नव्हती का, किंवा अशी काही काळजी या ठिकाणी घेतली गेली नव्हती का?
शंभर टक्के. नाही, आता नाही, सॅनिटायझर बनवणारी केमिकलची कंपनी आहे म्हटल्यानंतर फायर ऑडिट निश्चित असेलच, पण आता ते फायर ऑडिट किती दिवसापूर्वी केलं होतं किंवा त्यामध्ये जे काही सिलेंडर्स असतील किंवा आग विझवणारी यंत्रणा सक्षम होती का, आता हा सर्व तपासाचा भाग आहे.
हम्म.
पण सध्या तरी या ठिकाणी जी काही आत्ताची परिस्थिती आहे ती अतिशय दुर्दैवी घटना आहे.
बिलकुल. संग्रामजी, एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे ह्या कंपनीचे जे मालक आहेत त्यांच्याशी तुमचं काही बोलणं झालं होतं का, आणि त्यांच्यावरती आता कशा प्रकारे तुम्ही कारवाई करू शकता किंवा नेमकं काय तुम्ही पाऊल उचलणार आहात?
नाही, याच्यामध्ये माझं तर स्पष्टच म्हणणं आहे, त्या मालकांबरोबर माझं काही बोलणं झालेलं नाही, परंतु ही जी घटना आहे ती ह्या घटनेची चौकशी तर निश्चितच व्हायला पाहिजे, ती होईलच.
हम्म. हम्म.
आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, कारण की घटना घडल्यानंतर दोषींवरती कारवाई होतेच, पण अशा घटना घडू नये म्हणून मग त्यामध्ये काही शासकीय यंत्रणेमधले सुद्धा अधिकारी असतात की ते ऑडिट त्या ठिकाणी वेळेवर केलंय का किंवा केलं गेलं नाही आणि न केलं गेलं नसेल तर त्यांना काय कारवाई त्यांच्यामार्फत झाली, हा सगळे प्रश्न आहेत.
बिलकुल. बिलकुल.
त्यामुळे एकट्यावरती तसा दोष आत्ता लगेच म्हणता येणार नाही, पण प्राथमिकरित्या कंपनीची त्या ठिकाणी जबाबदारी मोठी असते, त्यांनी त्या ठिकाणी काय काय केले हा एक तपासातला भाग आहे.
बिलकुल. नक्कीच. धन्यवाद संग्रामजी, तुम्ही न्यूज एटीन लोकमत सोबत चर्चा केली त्याबद्दल. आपण पाहतोय पिंपरीमधल्या एका कंपनीला ही भीषण आग लागलेली आहे आणि आतापर्यंत तीन जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. उर्वरित दहा ते पंधरा मजूर हे अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. आणि याविषयीच्या अधिक अपडेट्स आणि अधिक माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत, मात्र तुर्तास इथं घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.